सांगली शहरातील जामवाडी येथील मंदिराजवळ मंदिराजवळपूर्वी झालेल्या वादाच्या रागातून एका तरुणाचा कोयत्यानं डोक्यात वर करून निर्घुणपणे खून करण्यात आलाय मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली हनुमान जयंतीला झालेल्या वादातून पाच जणांनी हे कृत्य के केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय आणि या प्रकरणी पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात ता आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव सांगली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे एल सी निरीक्षक सतीश शिंदे पाट्यासह घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला त्यावेळी काही पथके संशयितांच्या शोधासाठी पाठवण्यात आली पथकाने केलेल्या चौकशीत हा खून पाच अल्पवयीन मुलांनी केल्याचं निष्पन्न झालंय त्यानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले प्राथमिक चौकशीत हनुमान जयंतीला झालेल्या वादातून केचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली आहे पोलीस त्यांच्याकडे कसून तपास करत आहेत आणि या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात खुनाचा था गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं आज सांगली शहर पोलीस ठाणे आधी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान जामवाडी या परिसरामध्ये मरगोबाई मंदिराच्या समोर आणि ते चित्तरकर नावाच्या व्यक्तीचं त्या ठिकाणी हत्याराशी काही व्यक्तींनी खून केला होता सुदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ सांगली शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारी एकूण पाच आरोपी आहेत सर्व जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठिंबाचं कारण व इतर कुणी संबंधित आहे का त्याबाबतीत सखोल तपास करून पुढील माहिती त्या ठिकाणी कळवतो